नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर. तर मी आता आयो मरणाचे म्हणते गाणे सोमवारचे. आये व मरयन सोमवारी रातीचा, पाणी चुड्याच्या चुड्याच्या हाती वईच, पाणी चुड्याच्या चुड्याच्या हाती वईच. आये व मरयन दीरभावे झाले लांब, खांदे दिले त दिले त सुईवरेन, खांदे दिले त दिले त सुईवरेन. दीरभावे झाले लांब, बाहुबाचे निव माझ्या, खांदे दिले त दिले त सुईवरेन, खांदे दिले त दिले त सुईवरेन. आये व मरयन ऐत पानाडे माझी मला, सोबागलान हेलान संग वचला, सोबागलान हेलान संग वचला. आये वग मरयन शरण वाजता तडा तडा, हरण्या माझ्यान माझ्यान मागव वडा, हरण्या माझ्यान माझ्यान मागव वडा. आये वग मरयन भिंती भिंतीला बाई खा, त्यांचा पवाडा पवाडा आई वई खा, त्यांचा पवाडा पवाडा आई ऐका. भिंती भिंतीला बाई खा, येथ्या लाव माझ्या चिमण्या, त्यांचा पवाडा पवाडा आई खा, त्यांचा पवाडा पवाडा आई खा. आये वग मरयेना, दिरा भावेली सुत एका, बाळ माझेन माझेन निव कळत, बाळ माझेन माझेन निकळत. आयव मरयेन, दारी लाडूची पंग येत, आई सोडिली सोडिली संगवयेत, आई सोडिली सोडिली संगवयेत. दिरा बावेली दारी लाडूची पंग येत, बाळ माझ्या ती बोलतेत, आई सोडिली सोडिली संगवयेत. गायव मरयेन, जनमनीत बर झालं, सोन पुतबी पुतबी चव गेल, सोन पुतबी पुतबी चव गेल, जनमनीत बर झालं, बाळ माझे ती बोलतेत, सोन पुतबी पुतबी चव गेल.
सोन पुथबी पुथबी विचव गेल. आय वग मरयन शरण जळत डगरीला, बंधू आलेत आलेत खबवरीला, बंधू आलेत आलेत खबवरीला. आये वग मरयन माझ्या कुडीला वाट लावा, रागू मैनाला मैनाला समवजवा, रागू मैनाला मैनाला समवजवा. माझ्या कुडीला वाट लावा, तुम्हाला सांगते सयाबाई, रागू मैनाला मैनाला समवजवा, रागू मैनाला मैनाला समवजवा. सरल गदळयेना सरतेच्या गातेवव्या, बंधूच्या जीवावरी राज करत्याला करत्याला वाहू वजया. दळण व दळिताने एका मांडी नव पला, नाही मला न मला न शिनव आला, नाही मला न मला न शिनव आला. एका मांडी नव पला, बाहू भाचली व व्यागाता, नाही मला न मला न शिनव.